सध्या इंस्टाग्रामवर हळदीच्या पाण्याचा ट्रेंड व्हायरल होतोय. यावर प्रत्येक जण व्हिडिओ बनवताना दिसतोय. मोबाईलच्या लाईटवर पाण्याने भरलेल्या ग्लासमध्ये हळद घातल्याने पाणी खूप सुंदर दिसतं. हळद ही केवळ या ट्रेंडचा एक भाग नाही, तर तो एक औषधी मसाला आहे, ज्याचा इतिहास सुमारे 4000 वर्षांचा आहे. तेव्हापासून ही औषध म्हणून वापरली जाते. एका संशोधनानुसार हळदीचा वापर केवळ जेवणातील मसाला म्हणून केला जात नाही, तर आग्नेय आशियामध्ये धार्मिक विधीमध्ये देखील तो केला जातो. हळदीचा रंग चमकदार पिवळा असल्याने त्याला भारतीय केशर असंही म्हणतात. हळदीमध्ये आढळणाऱ्या कर्क्युमिन या घटकाचे अनेक फायदे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले आहे. अनेक आजार, कर्करोग असेल किंवा आणखीन कोणता आजार असेल तर तो देखील या हळदीमुळे बरा होतो. आता या हळदीचे फायदे काय आहेत हे मी तुम्हाला सांगते. हळदीचे अनेक फायदे आहेत जे आपल्याला माहितीच आहेत, जसं की घरगुती मसाल्यामध्ये हळद ही बहुपरिचित आहेच. चहा असो, दूध असो किंवा कोणताही भारतीय स्वयंपाक हा हळदीशिवाय पूर्ण होत नाही. आजी आजोबांच्या काळापासून हळद ही जखमा भरून काढते, त्वचेची चमक वाढते आणि थंडी खोकल्यावर देखील ही गुणकारी मानली जाते. आधुनिक संशोधनातून हे समोर आलंय की हळदीमधील कर्क्युमिन नावाचा सक्रिय घटक खरा नायक आहे. मात्र अडचण एक आहे की कर्क्युमिन आपल्या शरीरात सहजपणे शोषला जात नाही, त्यामुळे तिचे संपूर्ण फायदे शरीरापर्यंत पोहोचतातच असं नाही. आता हळद किंवा तिचे गुणधर्म, तिची ताकद आपल्याला जर 100% हवी असेल तर आपण या हळदीचा वापर नेमका कसा करायचा, खाण्यामध्ये हळदीचा समावेश कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. हळद ही औषधी आहे, अनेक आजारांसाठी ती उपयुक्त आहे हे आपल्याला माहितीच आहे. पण आणखीनही काही असे घटक आहेत जे हळदीसोबत आपण घेतले तर त्याचा परिणाम आपल्याला मिळू शकतो. शरीरातील सूज आणि पेशींचं ऑक्सिडेटिव्ह नुकसान कमी करतं. तसंच सततचा मानसिक आणि शारीरिक ताण, चुकीचा आहार यामुळे शरीरामध्ये सूज आणि स्ट्रेस असला तर तोही या हळदीमुळे कमी होतो. अनेक आजारांचं जे मूळ आहे ते या हळदीमुळे कमी होऊ शकतं. शरीरामध्ये असे अनेक रासायनिक घटक आहेत की त्याचा त्रास आपल्याला होऊ शकतो, मात्र हळदीचा वापर केल्यानं शरीरातील आतील भागातील सूज देखील कमी होते, जसं सांधेदुखी आणि संधिवात असेल. त्याचबरोबर अनेक नैसर्गिक उपाय आहेत. वाढत्या वयामध्ये संधिवात आणि सांधेदुखी होते. अनेक स्टडीजमध्ये हे सिद्ध झालेलं आहे की हळदीचा वापर सांध्यातील सूज कमी करण्यासाठी देखील आपण करू शकतो. विशेषतः याचा औषधासारखा प्रभावी वापर आहे आणि याचे साईड इफेक्ट्स देखील खूप कमी आहेत. नैसर्गिक पद्धतीनं सांधेदुखी बरी करण्यासाठी तुम्ही हळदीचा समावेश रोजच्या आहारामध्ये करू शकता. त्याचबरोबर हृदय आणि मेटाबॉलिझमसाठी देखील हळद खूप महत्त्वाची आहे. हळदीमुळे कोलेस्ट्रॉल देखील कमी होतं आणि रक्तदाब देखील नियंत्रित ठेवायला आपल्याला मदत होते. हळद घेतल्याने पुन्हा हार्ट अटॅक होण्याचा धोका 60 ते 65% कमी होतो. त्याचबरोबर शरीरामध्ये इन्सुलिनची कार्यक्षमता देखील वाढते, ब्लड शुगरही नियंत्रित राहतं, चरबीचं प्रमाण कमी होतं. मेंदू, पचन संस्था आणि त्वचेसाठी हळद फायदेशीर आहेच. त्याचबरोबर आपल्याला स्किन जर ग्लोईंग करायची असेल तरी देखील पाण्यामध्ये हळद टाकून हे मिश्रण देखील तुम्ही रोज पिऊ शकता. हळद प्यायल्याने पित्ताचा त्रास देखील कमी होतो आणि पचन संस्था आपली सुधारते. त्याचबरोबर आतड्यातील सूज देखील कमी होते. कॅन्सरसाठी देखील हळद ही खूप महत्त्वाची मानली जाते. त्वचेवर सोरायसिस, फोड, व्रण अशा अनेक समस्या आहेत ज्या हळदीमुळे बऱ्या होतात. तर त्वचेसाठी देखील हळद ही खूप महत्त्वाची आहे. हळदीचा रंग त्वचेवर परिणाम करू शकतो, त्यामुळे लावण्यापूर्वी लहान भागावर पॅच करा. तुम्हाला हळदीची ॲलर्जी तर नाही ना, याचा देखील एकदा विचार करा. हळदीचा फेस पॅक तुम्ही चेहऱ्यावर लावू शकता, याचाही तुम्हाला फायदा मिळू शकतो. आठवड्यातून 2 ते 3 वेळा याचा वापर तुम्ही करू शकता. त्याचबरोबर सर्दी, खोकला किंवा इतर कोणते आजार असतील तर गरम पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून हे मिश्रण देखील तुम्ही पिऊ शकता, जेणेकरून सर्दी खोकल्याचा त्रास तुम्हाला होणार नाही. तर सध्या ट्रेंड तर तुम्ही फॉलो करतातच आहे, त्याचबरोबर आरोग्यासाठी हळदीचं पाणी किती महत्त्वाचं आहे हे तुम्ही जाणून घ्या आणि हे सगळे उपाय तुम्ही करून पहा. आणि यातला कोणता उपाय तुम्हाला आवडला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.